हा बघा काय टेम्पटिंग कलेजी मसाला बनवलाय. असा कलेजी मसाला बनवाल तर तुमची मुलं बोटं चाटून पुसून खातील आणि एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या एक्स्ट्रा जेवतील. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आहे, आज होळी आहे. आज होळी नाही, धुलीवंदन आहे. होळी काल झाली, आज धुळीवंदन आहे. आणि मग मी ना कालच बाजार आणून ठेवला. जसं तुम्ही थंबनेलला पाहिजे पाहिलं असेल, आज आहे Recipe vlog कलेजी सुखा मसाला, कलेजी मसाला. हां, कलेजी म्हणजे मी नाव पण ठरवते, मी नक्की नाव काय देऊ, पण कलेजी मसाला बनवूया. सुक्का अगदी ड्राय केलं तर मग ते चपाती भाकरीसोबत ग्रेव्ही पण लागेल ना, त्याच्यापेक्षा कलेजी मसाला बनवूया, कलेजी मटण मसाला. आणि साहेब आज घरी आहेत, मुलं हो धुलीवंदन आहेत, तर दोन्ही मुलं खाली गेलेत होळी खेळायला आणि साहेब आहेत किचनमध्ये. खाडखुडचा आवाज जो छोटासा काही येत असेल ना, तो आमचे साहेब करतायत. साहेब आले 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 आले
साहेब साहेब करते साहेब.
आले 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 काल असल्यामुळं.
चला बाय बाय.
चला आली किचनमध्ये आणि सर्वात आधी मी कलेजी बाहेर काढली आणि ही रात्री आणलेली ना मी कलेजी, मग रात्री आणून तिला धुवून अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवली होती आणि आता पुन्हा धुणार आहे, कारण का कलेजीचा कधी कधी बघा स्मेल येतो, तर त्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट लावून थोडा वेळ ठेवून द्यायची आणि मग पुन्हा धुवून स्वच्छ घ्यायची, मग त्याचा ना स्मेल नाही येत कालवणात. म्हणून आता मी रात्रीच अद्रक लसूणची पेस्ट लावलेली, तुम्ही पंधरा वीस मिनटं अगोदर फक्त लावलीत ना तरी चालेल. आणि इकडे हे छोटे कांदे आहेत म्हणून मी चार घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत. कांद्याची वेगळी आणि टोमॅटोची वेगळी अशी वेगवेगळ्या पेस्ट करून घेणार आहे आधी आणि मग पुन्हा व्लॉग चालू करते. बघा मी याच्यात खडे मसाले काढून घेतलेत, कांद्याची छान बारीक पेस्ट करून घेतली आहे, टोमॅटोची पण छान बारीक पेस्ट करून घेतली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट पण काढली आहे. अजून छोट्या छोट्या ज्या ह्या आहेत इन्ग्रेडियंट ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण हळूहळू दाखवणार. हां चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. हळूहळू म्हणजे जशी रेसिपी स्टार्ट होईल तशी. आमचे साहेब लगेच चिडवायला येतात मला, क्या है क्या है किचन में क्यों आते हो हमको. चला आता मी गॅस चालू केली, कढई ठेवली तापायला. आता सर्वात आधी मी तेल घालून घेते. काय झालं ना, राणीच्या पप्पांना थोडंसं काम आलं म्हणून दोन मिनिटासाठी त्या आत गेलेत, तोपर्यंत मी तेल घालून घेते. एक चम्मच तेल घातलंय. आता आपण याच्यामध्ये ही कांद्याची पेस्ट घालून घेऊया. काळी मिरी, लवंग, इलायची आणि तेजपत्ता घातला आणि कांद्याची पेस्ट.
हा बघा, छान कांदा असा लाल करून घ्यायचा. अगदी लाल नाही करायचा आपल्याला, फक्त त्याचा कच्चा पण कमी करायचा. कांदा छान लाल झाला. आता अद्रक लसूणची पेस्ट घालूया आणि एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घातली. ही बघा, तर ती छान मिक्स करून घेते. अद्रक लसूणच्या पेस्टचा मस्त खमंग की हे सगळे मसाले घालूया. मसाल्यांमध्ये मसाल्यांमध्ये धणे पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला, जिऱ्याची पावडर, कसुरी मेथी आणि दोन अख्ख्या मिरच्या अशा छान उभ्या चिरून घेतल्यात. आता हा मसाला सगळा घालायचा. आपल्याला जास्त करपवायचा नाही म्हणून एकच मिरच्या. आणि मग वरून त्याच्या लगेच टोमॅटोची पेस्ट. आता मी टोमॅटोची पेस्ट घातली याच्यामध्ये. तर टोमॅटोची पेस्ट पण आपल्याला दोनच मिनटं परतायची आहे. अगदी तिला आपण नाही का भाजीमध्ये टोमॅटोला लाल करतो तेलात परताना, तसं नाही करायचं आहे. फक्त दोनच मिनटं लाल करायचं आहे. आणि मग त्याच्यात घालूया दही. जसं मी म्हटलं ना, बाकीचे इन्ग्रेडियंट मी बनवता बनवता दाखवणार, तसं गरम मसाल्यासोबत कसुरी मेथी स्पेशल गेली आपली. हिरव्या मिरच्या अख्ख्या कापून घातल्यात म्हणून मी मसाला कमी घेतला होता, वापरलेली ना. ह्याच वाटीत दही घेतलंय आणि छान असं फेसवून घ्यायचं. आता हे बघा, दही घातलंय. आता दही छान मिक्स करून घेते मी. मस्त दह्याला तेल सुटेपर्यंत मिक्स करूया. आता हा मसाला छान भुनून घ्यायचा. कलर बघा किती सुंदर आलाय माझ्या मसाल्याला. या स्टेपला मी घालेन याच्यामध्ये कलेजी. आता अशी कलेजी छान सोडून घ्यायची याच्या. आता तुम तुम्ही म्हणालात मीठ नाही घातलेस, तर हो, मीठ घालायचं बाकी आहे. वरून मीठ घालूया. मसाल्यांमध्ये मीठ नव्हतं घेतलं मी तेव्हा. हे बघा, अर्धा चम्मच मीठ वापरलं. तर ह्या मसाल्यात आधी कलेजी मस्त भुनून घ्यायची आणि मग पाणी घालायचं. आता कलेजी छान भुनून झाले. आता ह्याच्यात मी हे जे टोमॅटोचं मिक्सरचं पाणी होतं ना, त्यातच पाणी ओतलंय आणि तेच पाणी घातलंय.
ये कशी छान दिसतीये ना कलेजी. कलेजी शिजण्यापुरतं आणि लथपथीत हवं ना, अगदीच ड्राय झालं तर मग रोटी बरोबर कसं खाणार, म्हणून थोडंसं पाणी अजून घालतीये आणि उकळी आली की मग त्याच्यावर झाकण मारणार. जिला आता ही बघा उकळी आली ना, आता मी याच्यावर झाकण मारते आणि जरा मीडियम गॅसवर ठेवते शिजायला. जेवण झटपट होतं, फक्त करता आलं पाहिजे, हाय की नाही. आणि असं होतं माझ्यासोबत खूप वर्षापूर्वी माझ्यासोबत असं व्हायचं की अरे पटकन जेवण कसं होतं, कसं बोलतात ही लोकं, बोलायला किती इझी आहे, करायला किती मेहनत लागते. असं खूप वर्षापूर्वी जेव्हा मुलं लहान होती तेव्हा व्हायचं. पण आता हॅबिटमध्ये आली आहे ना मी, म्हणून असं बोलून जाते सहज. जेवण करणं सोपं नसतं बरं, मेहनत असते. कांदा कापा, डोळ्यातनं अश्रू गाळा, टोमॅटो चिरा, अद्रक लसूणची पेस्ट करा. माझी हा तर आता तुम्ही म्हणाल ना कुकर का शिट्टी घालतेय, तू तर कढईत घातलंयस. तर कुकरमध्ये मटणाचं कालवण लावलंय करायला आणि त्याची रेसिपी नाही बनवली, कारण एका वेळी मी एकच रेसिपी बनवू शकते आणि मटन रेसिपी तर ऑलरेडी आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग म्हटलं आज कलेजी मटन कलेजी रेसिपी दाखवूया, म्हणून मग कुकर पहिला लावून घेतला, भात करून घेतला, चपात्या करून घेतल्या आणि कलेजीची रेसिपी लास्टला ठेवली करायला. सात आठ मिनिटं झाली, आता मी चेक करते. ओ वाव, किती सुंदर दिसतंय ना, छान झाली. आणि मस्त बारीक गॅसवरती कलेजीचा काय खमंग वास सुटलाय, सुगंध. गायकवाड मध्येच माझे शब्द कापतील नाही तर, खमंग नाही म्हटलं तर. आणि आता ना या स्टेजला कोथिंबीर, मी म्हटलं ना लास्टला आपण अजून एक काय तरी दाखवणार. आणि कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर सजवायसाठी त्याच्यावरती अशी हिरवी मिरची अशी कापून घेतली आहे, ती सजवूया. वाव, बघा किती छान दिसते. हा बघा काय टेम्पटिंग कलेजी मसाला बनवलाय. असा कलेजी मसाला बनवाल तर तुमची मुलं बोटं चाटून पुसून खातील आणि एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या एक्स्ट्रा जेवतील. पाहिली किती इझी रेसिपी होती, साहेब बाजूलाच आहेत. आणि आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा हो. <laughs> अच्छा, सबस्क्राईब करा हो.